दररोज वाढते कोरोना रुग्ण जिल्हावासियांची चिंता वाढवणारे असून लॉकडाऊनमुळे कोरोना रुग्णांच्या नातेवाईकांची होत असलेली फरफट लक्षात घेता नांदगाव पेठ येथे भाजपने गत एक आठवड्यापासून मिशन मानवताद्वारे निरंतर कोरोना रुग्ण व त्यांचे नातेवाईक तसेच वैद्यकीय सेवेतील कर्मचारी यांच्यासाठी जेवण, रक्तदान व प्लाझ्मा दानचे अविरत सेवाकार्य सुरू केले आहे. पक्षाच्या जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी व कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन दररोज शेकडो कोरोना रुग्ण व नातेवाईकांची क्षुधा भागविण्यात येत आहे. निवेदिता चौधरी केवळ टीका करतात, बाकी काहीच करत नाही असा सदा सत्ताधारी पक्षांकडून त्यांच्यावर आरोप होतो. परंतु चुकीला माफी नाही म्हणत सत्ताधाऱ्यांच्या प्रत्येक बारीक बारीक गोष्टींवर लक्ष वेधणाऱ्या निवेदिता चौधरी सामाजिक जीवनात देखील तेवढ्याच मायाळू असल्याचे दिसून येते. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दररोज सकाळी व संध्याकाळी दोन वेळच्या जेवणाची सुविधा उपलब्ध करून दिली. निवेदिता चौधरी व कार्यकर्ते कुणाचीही मदत न घेता स्वतःहून स्वयंपाक तयार करून जेवणाचे पार्सल देखील स्वतःच तयार करतात. त्यानंतर कार्यकर्ते सेवाभावाने प्रत्येक कोरोना रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांपर्यंत ते पार्सल पोहोचवितात. दररोज शेकडो रुग्ण व नातेवाईकांची भाजपाच्या मिशन मानवतेच्या माध्यमातून क्षुधा मागविण्यात येत आहे. तर रुग्णांना गरज भासल्यास रक्त व प्लाझ्मा दानाची देखील व्यवस्था कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. कुणाला गरज भासल्यास वैद्यकीय सल्ला देखील तज्ज्ञ वैद्यकीय चमूंकडून पुरविण्यात येत आहे. केवळ राजकारण न करता आपल्या पदाचा फायदा समाज कार्यासाठी कसा करता येईल याचा प्रत्यक्ष अनुभव या माध्यमातून येत आहे. या सेवा कार्यामध्ये निवेदिता चौधरी यांच्यासह भाजपा जिल्हा महामंत्री प्रशांत शेगोकार, प्रवीण तायडे, राजेश पाठक, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सत्यजित राठोड, अतुल बनसोड, राजीव चिरडे, अजिंक्य वानखडे, आकाश गिरमकर, मनीष मेन यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी सेवाकार्य करीत आहे. मंगेश तायडे, विदर्भ न्यूज, नांदगाव पेठ.